गुड मॉर्निंग मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्याकडे ऋषीची पूजा कशी केली जाते आणि आमच्या पाच घरांची मिळून एका घरात पूजा होते. तर चला आपण ते बघायला, मी तुम्हाला दाखवते कशी केली जाते. आमच्या पाच घरांमध्ये प्रत्येक घराचं इम्पॉर्टन्स आहे वेगवेगळं आणि आता तुम्हाला दाखवते.
नमो. हा, पंचामृत स्नान झाल्यानंतर शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्ध पाणी वाहा त्याच्यावरती. हा, त्याच्यानंतर पुन्हा आवाहनार्थे अक्षदा, पुन्हा अक्षदा घालायच्या आहेत. अक्षदां समर्पयामि. त्याच्यानंतर आता हरिद्रां कुंकुमच्च, स्कंदाचा टिळा लावायचा त्याला. हरिद्रा कुंकुमच्च सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि.
हे भटजी आहे.
त्यानंतर ऋतुकाले भव पुष्पं समर्पयामि. पुष्प अर्पण करायचे आहे. हा, झालं?
हा दादा शिक्षक आहे आणि भटजीचं पण काम करतो.
झालं का? फुलं वाहिली? हा. आता दीप दाखवायचा, आणखीन धूप दाखवायचा आहे ना?
आणि आमच्याकडे ऋषीची पूजा अशी केली जाते. हे बघा.
हा, म्हणून की आता आधी पहिला धूप.
अगरबत्ती घ्या.
आधी अगरबत्ती, धूप. घंटी आता या.
हॅलो, बोला.
धूपं दर्शयामि, धूपं दर्शयामि, धूपं दर्शयामि, धूपं दर्शयामि, धूपं दर्शयामि, धूपं दर्शयामि. हा, झालं. ती आता तिथं ठेव हे अगरबत्ती. त्याच्यानंतर निरंजन ओवाळायचं आहे सगळ्या ऋषींचा. सगळ्या ऋषींना निरंजन ओवाळायचं आहे. तिथे केळ्यात लाव ना तिथे. हा, झालं. आता निरंजन हे करायचं. दीपं दर्शयामि, धूपं दर्शयामि, ऋतुकाले. झालं. आता ऋषींची पूजा आहे. आता सगळ्या ऋषींना नैवेद्य दाखवायचा. हा, फळांचा नैवेद्य दाखवायचा तिथे. हा, मग तिथे आता काय कर माहिती आहे, तिथे जमिनीवर ना एक असं स्वस्तिक काढायचं तिथं जमिनीवरती, किंवा एक काय पान घेतलं तरी चालेल. एक स्वस्तिक काढ आणि त्या ठिकाणी एक नैवेद्य ठेव. कसलं आहे, केळं ठेव सगळ्या ऋषींसाठी. फळ नैवेद्यम समर्पयामि. स्वस्तिक काढायचं. फळ नैवेद्यम समर्पयामि. आता तुम्ही सगळ्यांनी हात जोडा. आता पूजा तुमची झालेली आहे, आता प्रार्थना करा. सगळ्यांनी हात जोडा बघूया, सगळ्यांनी कॉमन प्रार्थना करायची. गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर सद्गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री सद्गुरु नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. काषाय वस्त्र करदंडधारिणं कमंडलु पद्मकरं शंभं चक्रगदा भूषण श्रीपाद संबंधे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके नारायणी नमोस्तुते. आता जरा सगळ्यांनी उभे राहायचं हा, आणि प्रदक्षिणा घालायची. हा हा, नाही, उभे राहा. चालेल, एका कोणतरी घ्या मग. यानी कानी च पापानि, यानी कानी च पापानि जन्मांतर तानी तानी विनाशाती प्रदक्षिणा पदे पदे. गोल गोल उभं राहा. हा हा, सावकाश. हा, आता गोल फिरायचं. हा हा, घ्या. यानी कानी, गोल फिरायचं. यानी कानी च पापानि जन्मांतर कृतानि च तानी तानी विनाशाती प्रदक्षिणा पदे पदे. एकच झाली. हा, पुन्हा एकदा. यानी कानी च पापानि जन्मांतर कृतानि च तानी तानी विनाशंती प्रदक्षिणा पदे पदे. पुन्हा एकदा. यानी कानी च पापानि जन्मांतर कृतानि च तानी तानी विनाशंती प्रदक्षिणा पदे पदे. झालं. आता खाली बसा. पुन्हा सगळ्या मांडावरती अक्षता व्हायच्या सगळ्यांनी. हा, आता सगळ्या पूजा नंतर आपल्याला प्रार्थना हे जापसाल घालायचं, म्हणजे प्रार्थना करायची. हा? आणि सगळ्यांनी आता पूजा करायला हरकत नाही.
माईचा घेऊन दे, माईचा घेऊन दे. माई रागवेल. दादा, तू हा बिझनेस कधीपासून चालू केलायस?
तुका बस.
दादाला विचारते, हा बिझनेस कधीपासून चालू केलाय?
गणपती मर्यादित गणपती गेले का सुरुवात होणार मच्छी खायची.
माई.
नाही तर प्रार्थना करायची सगळ्यांनी कॉमन मिळून. झालं, सगळ्यांचा पूजा झाली. हा.
दाखव सगळ्या सगळ्या पूजा दाखव.
सगळ्यांनी हात जोडा.
ठेवा तिथे, ह्याच्यात लावा, ठेवा. ते आहे ना पेला, पेल्यात ठेवा अगरबत्त्या लावा पेल्यात, पेल्यात. हा. हो, आहे सगळं सगळं ओके. आता सांगा पुढे.
हा, घ्या, आता प्रार्थना करूया सगळ्यांनी.
आता नमस्कार करा आणि गाराणं करा.
टीव्ही राहू दे बघायची, ते नमस्कार कर.
सगळ्यांना आरोग्य चांगलं
ताई हात जोड. सर्व ऋषी मुनी, सर्व इष्टदेवता या ठिकाणी तुझी यथामिती यथाविधी यथाशक्ती वेडीवाकडी जी पूजा करून घेतलेली आहे ती मान्य करून घ्या. ही पूजा करत असताना आमच्याकडून काही चुका झाल्या असतील त्या क्षमा करा. आम्हाला सगळ्यांना यश द्या, सामर्थ्य द्या, आणखीन संरक्षण द्या, आणखीन एकंदर रखवाली करा. गढूळ पाणी निवाळ करून शुद्ध पाणी करा. त्याच्यानंतर नासाच्या गाडावर पाय ठेवून एकाचे 21 करून पाचाचे 25 कर. आणखीन बादेव महाराजा सर्व ऋषींनी सगळ्यांना सांभाळ करा, आणखीन संपूर्ण रखवाली करा. अजूनपर्यंत जसं आमचं आरोग्य चांगलं राखलं, अजूनपर्यंत जसं आमचा सांभाळ केला त्या पद्धतीने भावी आयुष्यात सुद्धा आमचा सांभाळ करून पुढल्या वर्षीचा सुद्धा अशा पद्धतीने आमच्याकडून वेडीवाकडी सेवा करून घ्या. आणखीन आमच्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा करा.
आणि 100 पार पाडून द्या सगळ्यांची.
झाली पूजा झाली.
अक्षता आता सगळ्यांनी अक्षता तिथे व्हा. सगळ्यांनी सगळ्यांच्या हातात अक्षता घ्या.
ते एकत्रितपणे सर्व जेवण बनवतात. मी तुम्हाला दाखवते, हे बघा, इथे आमच्या पाच जणांचं मिळून, घरांचं मिळून जेवण बनवतात. आमच्या पाच घरांचं मिळून जेवण केलं जातं. तर आता बघा, ही वहिनी काय करते. ही वहिनी करते. कसली भाजी आहे वहिनी?
ही मिक्स भाजी आहे.
काय काय? पडवळ,
भेंडा, पडवळ, दोडका, पाल्याची भाजी.
म्हणजे मिक्स भाजी आपण करतोच ना एक.
हा.
अजून काय काय आहे?
आल्या पाल्याची भाजी.
अजून काय काय मेनू?
एक मिनिट दाखवते. हा इकडे वरीचा भात आहे.
हा बघा, वरीचा भात.
असा.
हा.
वरीचा भात आहे.
हा म्हणजे उपवासासाठी आहे ना?
हा, उपवासासाठी.
हा, आणि अजून मेनू करून झालेले आहेत, मी लेट आले. हे I think अळू आहे. अळू हे अळू असतंच ऋषीला आमच्या इकडे.
अळू आहे.
हे बघा. थांबा, दाखवते तुम्हाला. आणि ही मिक्स भाजी. आणि हे काय आहे वहिनी? वहिनी, हे काय आहे?
ते आम्ही खांडवी म्हणून केलेली आहे.
हे खांडवी आहे.
सहज खाण्यासाठी, ज्यांचा उपवास नाही.
कसली बनवलेली आहे?
तांदळाच्या पिठा, तांदळाचा तो कंदळा असतो ना, त्याचा आहे.
हा हा
त्याच्यामध्ये गूळ, खोबरं, वेलची.
अच्छा, असं टाकून सर्व बनवलं.
तुम्ही पण खाऊ शकता.
मी टेस्ट करू. थांबा थांबा, एवढी रक टेस्ट करून बघते, टेस्ट करून बघते.
हो.
मस्त झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे. वहिनी, तुम्ही काय करणार आहेत वरती? चहा बनवताय? चहा.
इकडे चणे टाकले शिजायला.
हा.
कारण का जे भाजी नाही खाणार होती त्यांच्यासाठी.
हा, थांबा. आता बघूया आपण ह्या वहिनी काय करतायत. हा, ह्यांना एक्सपिरियन्स I think नाही आहे ऋषीचा.
नाही, एक्सपिरियन्स आहे.
आहे.
पण हे मुलांसाठी करते आता.
अच्छा.
मुलं ती खाणार नाहीत ना भाजी.
मग काय काय करते तुम्ही? चहा ठेवली आहे.
चहा ठेवले, इथे चणे उकडायला ठेवले.
आणि इथे चपाती करते. म्हणजे तुम्हाला लहान मुलांचं डिपार्टमेंट दिलेलं आहे.
डिपार्टमेंट दिलंय.
वहिनी, क्लास ते 1.5 लाख व्ह्यू मिळालेल्या आजी आहेत, ते आता तुम्हाला सांगतील की ऋषीची पूजा का करतात. सांग, आपण जाऊया यांच्याकडे. ऋषीची पूजा का करतात?
काय गं, नाही ना गं, एवढं लक्षात राहणार आहे.
आता या काकी सांगतील ऋषीची पूजा का करतात. सांगा.
पापांचा नाश होईल. मोठे नाही, आता ताकद नाही.
मोठ्याने बोल.
ऋषी का करतात? सर्व पापांचा नाश होण्यासाठी ऋषी करतात.
आणि पहिलं तुम्ही तिकडे आंघोळीला जायचं ते तिकडे पनलीवर?
पनलीवर.
पनलीवरती.
हा. थंड
तेव्हा खूप मजा यायची ना?
हा, आघाडा न्यायचा, 21 रुपया,
सर्व फुलोरा न्यायचात ना इथून?
21 पानं, 21 काड्या न्यायच्या, तोंडात घ्यायच्या, आणखी तांबे वतायचे, 21 तांबे वतायचे आणि आंघोळ करायची.
चालून त्याच्या आंघोळ करते, त्या दिवशी साबण अंगाला लावायचा नाही.
हम्म.
हा, पूजा करायची. कुत्र्याला काय म्हणतात, कुत्रा आहे ना, त्याचं तोंड बघायचं नाही.
कुत्र्याचं तोंड बघायचं नसतं आंघोळ केल्यानंतर.
जरा तरी काहीतरी तोंडात टाकलं पाहिजे, पण आंघोळ केल्या केल्या त्याचं तोंड बघायचं नाही.
ते जेवढे पण ऋषी आलेले असतात त्या सर्वांना जेवण असतं आणि ऋषीचा मान आम्ही ह्या घराकडे दिलेला आहे. आता तुम्हाला मी दाखवेन, प्रत्येक घराला रोल दिलेला आहे आमच्या 5 घरांपैकी. तर ह्या घरामध्ये आम्ही ऋषीची पूजा करतो.
हा, म्हणून व्यासांपासून हे व्रत चालू झालं.
झालं ना पूजा, बरोबर झाली ना?
व्यास ऋषी, त्याच्यानंतर सगळे ऋषी वशिष्ठ, जमदग्नी, म्हणजे जे ऋषी जेवढे प्राप्त झाले ते
थांबा पाहिजे, थांबा पाहिजे. जा आता मी त्यांना शिवून येतो. जा आता.
अत्री, जमदग्नी, गौतम.
त्याच्यानंतर झालं. हा, मग ह्याच्यानंतर हे व्रत चालू का झालं?
बघितली अम्मा? तू हात लावलेला अम्माला?
ह्याच्यामागे शाप होता, शाप,
हा मग
हा
हा.
मग गवत घातलं, गवत घातलं की नाही आपण?
हा, अरे वा, अरे वा
शाप होता.
हम्म.
आणि शापाच्यानंतर मुक्त होण्यासाठी हे ऋषींनी हे व्रत
चल घे काकी.
अम्मा.
चालू केलं.
हम्म.
कुठचं?
हा चल.
ऋषीचं.
हे ऋषी महात्म्य, आपण जे ऋषी जे पकडतो ते महात्म्य चालू केलं.
हम्म.
त्याच्यानंतर हे लोकांनी हे कुणी करायचं हे व्रत? मग ऋषी म्हणजे क्रोधाग्नी म्हणजे सगळ्यात जास्त क्रोध म्हणजे ऋषींचा, सगळ्यात देवापेक्षा क्रोधित जास्त ऋषी.
ठेवू दे. त्रिजल धर, हे घे. त्रिजल हे घे,
हे वाचण्यात आलं पाहिजे,
नाही नाही, चॉकलेट
हे घे.
हे संत वाङ्मय हे वाचण्यात
नाही.
नाही काय
आलं पाहिजे. आणि हे वाचन असल्याशिवाय त्याच्यातलं तुम्हाला कळणार नाही काय.
आतू, अतू धर.
हम्म.
म्हणून पहिलं वाचन संत वाङ्मय पर वाचन पहिलं पाहिजे. आता कसं झालंय, सगळं डुप्लिकेट झालंय.
बघ माझ्यामुळे तुला काय काय मिळालं.
काय भुलले या वरीच्या रंगा.
बाटलींचीच मजा आहे.
सर्व युट्यूब वर बघून पूजा करतात.
हा, युट्यूबवर सगळं युट्यूबवर वरल्या रंगाला सगळे भुललेले आहेत फक्त.
काय भुललासी वरली या रंगा, हा ऊस डोंगा परी रस नव्हे.
हा, उस डोंगा परी, काय भुललेसे वरेली या रंगा, तसं आता सगळं वरल्या रंगाला सगळे भुललेले आहेत.
हे कोरस देत आहेत हा?
म्हणून पूर्ण चरित्र वाचतं म्हणजे संत वाङ्मय. संत वाङ्मय केव्हा तयार झालं? इसवी सन 1200 वर्षापूर्वी संत माऊलींनी, ज्ञानेश्वर माऊलींनी ही प्रथा चालू केली.
नाही वर चिकट हे सगळं संपव. हिला दे, कपिल दे.
वारकरी संप्रदायाचा बीज रोवला.
थोडस.
ऐकला काय?
हा.
हा. आणि हे किती लोकांना माहिती आहे ते मला माहिती नाही, माझ्या माहितीप्रमाणे सांगतो मी. मग हे ती पासून हे इसवी सन 12 माऊलींचा जन्म इसवी सन कुठचा साल?
हम्म.
750 वर्ष झाली, 1200.
हम्म.
त्याच्यानंतर संत तुकाराम वर्ष कुठचं? 1600, इसवी सन 1600, 450 वर्ष.
हम्म.
त्याच्यानंतर निळोबाराय, मुक्ताई वगैरे, म्हणजे एकनाथ महाराज, निळोबाराय, सेना न्हावी वगैरे हे सगळे संत पाठवून नंतर. पण बीज रोवलं ज्ञानेश्वर माऊलीने. आणि ज्ञानेश्वर माऊलीने बीज रोवलं म्हणजे ज्ञानेश्वर माऊली कसे हे झाले, त्यांच्या वडिलांची आख्यायिका काय?
हम्म.
ऐकलं काय?
चहा पण घ्या.
त्यांना भरपूर अतोनात त्रास सहन करावा. अतोनात म्हणजे भयंकर. आणि हे ब्राह्मणांनी सगळं त्यांना ते ब्राह्मण कुळातले असून पण ब्राह्मणांनी त्यांना भरपूर त्रास दिला. आणि त्यांना वयाच्या 21व्या वर्षी त्यांनी समाधी घेतली. किती?
21व्या वर्षी.
वयाच्या 21व्या वर्षी माऊलींनी समाधी घेतली, जिवंत समाधी. कुठे घेतली?
आळंदी.
कुठची आळंदी?
देहू.
आळंद्या दोन आहे, एक देवाची आळंदी आणि एक चोरांची आळंदी, अशा दोन आळंदी आहेत. पण आळंदीला तिथे समाधी 21व्या वर्षी जेव्हा सांगितलं तुम्हाला ब्राह्मण म्हणजे तुम्हाला मुंज जर करायची असली आणि तुम्हाला त्याच्यातून जर मुक्ती पाहिजे असली तर त्याच्या वडिलांना विठ्ठल पंतांना रुक्मिणीला सांगितलं तुम्हाला देहांत प्रायचित्त करावं लागेल. ऐकलं काय? देहांत प्रायचित्त म्हणजे त्या मुलांना छोटी छोटी मुक्ताई, सगळ्यात लहान मुक्ताई 4 वर्षाची होती. किती?
4.
फक्त 4 वर्षाची होती, सगळ्यात लहान. मुक्ताई म्हणजे कोण? आदिशक्ती माया. ऐकलं काय? तर भावंडांना झोपवून पहाटे 4 वाजता जिवंत समाधी नदीवर घेतल्या. कुठे? इंद्रायणीमध्ये.
टोपी घालतोय.
हे पूर्व परंपरा चालण्यात आलं आपल्या इथे. जेव्हा आपलं हे घराणं इथे जे आलं इथे तेव्हा पण हे आम्हाला पण माहिती, पण ते पूर्वंपर हे चालू होतं. आता काय म्हाताऱ्यानं पहिलं पंधळीवर जायचं सगळं ऋषी लोक, म्हणजे आमच्या माहिती आम्ही पण जायचो.
म्हणजे ही पूजा तिकडे व्हायची ना?
पहिली सगळी तिकडे पूजा व्हायची. आणि इथे फक्त ते जेवण इथे असायचं आमच्या जुन्या घरात आमच्या. हे पूर्व पण मग आमच्या अगोदर आमच्या आजी पणजीपासून तेव्हापासून चालत आलेली प्रथा आहे. हे बापू माझ्यापेक्षा जास्त बापू वगैरे आप्पा सांगतील पण पनीरवर पहिली पूजा व्हायची आपली सगळ्या सगळ्या वाडीतल्या तिथे जमायच्या, तिथे आंघोळ बिंघोळ करून तिकडून यायच्या आणि मग इथे पूजा व्हायची.
हा.
आंघोळ करून तिकडून इथे पूजा व्हायची, मांड इथे असायची. असे पूर्वंपर जे चालत आलेलं आहे. आणि आम्ही आज हा प्रथा जवळजवळ 90% ह्या पूर्व परंपरेच्या परंपरा तर सोडत चाललेलो आहे. हे आता ह्या म्हाताऱ्याने टिकलं, ह्याच्या पुढे आता ही पुढची पिढी किती टिकली देव जाणे. देव म्हणजे काय? प्रत्यक्ष देव आपल्या घरी येतो. ऐक मी काय सांगतो ते, हा घेण्यासारखा प्रश्न आहे. आपल्याकडे कोकणात देव 2 वेळा आपल्याकडे घरी येतो, देव आपल्या घरी येतो. एक
गणपती आणि होळी.
ग्रामदेवता होय ना?
होळीला.
त्या दिवशी सिंधुदुर्गातली प्रथा सांगतो. आता जवळजवळ 99% लोक झाडून सगळा सिंधुदुर्गातला आला असेल, घर बंद करून लॉक लावून.
कारण देव आपल्याला भेटायला येतो, आपण देवाला भेटायला जात, देव आपल्याला प्रत्यक्ष भेटायला येतो. त्यावेळेला आपण सगळे घरी असणं जरुरीच आहे.
बरोबर.
आणि हे आम्ही कोण, आम्ही इकडे देवाला पण वाटून घेतला. कोकणात इकडे हे खारेपाटांच्या अलीकडे लोकांनी देवाला पण वाटून घेतला. यंदा ह्याची वर्ष यंदा त्याची वर्ष. ऐकलं काय? म्हणून देव आपल्या घरी येतो, म्हणून देवाला भेटायला आपण जिथून कुठं कोसावर असो तिथून लोक येतात. आणि ही प्रथा पूर्व परंपरा अजून पण तिकडे चाललेली आहे. आम्ही काय करतो, काय देव प्रत्यक्ष तुम्हाला त्यावेळेला आपण इथं जातीने हजर पाहिजे. बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर.
हा? आम्ही येतो का इकडे? किती लोक, किती टक्के लोक येतात? देव आपल्या घरी येतो, आपल्या कुटुंबातले, आपल्या आड्याखालचे किती लोक येतात आपल्या देवाला भेटायला? हे आम्ही जर मुलांना नाही शिकवलं तर पुढची पिढी कशी होणार? पण तिथे आज एवढे एवढे मुलं पण आता एका डब्याजवळ 60-70 लोक मला, मी एकटाच मागचा इकडचा, मला लोक घेऊन आले तिकडचे, मग तिथे सोडलं नाही रत्नागिरीला, पण लोक पुढे सगळे गेले. मग घरादारं बंद करून ते सिंधुदुर्गातले लोक येतात. त्यांनी पूर्व परंपरा अजून पण टिकवून आहे, म्हणून हे चाललेलं आहे. आम्ही प्रत्यक्ष तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. दूरदृष्टी विचार करायचा.
आता आपल्या बघ ना, 5 घरांमध्ये प्रत्येकाकडे एक एक हे दिले, तसं ऋषीचा मान तुमच्याकडे दिलेला आहे. हे हे कोणी दिलं?
कोणी दिला? हा, हे माहिती.
म्हणजे अगोदर ठरलं असेल ना? अच्छा.
आता देव कसा मुख्य तुमच्याकडे देव देवघर कोणाकडे म्हणतात बाबा, देवघर कोणाकडे मास्तरांकडे आहे. पहिलं कसं हवालदाराकडे देव, तसं ऋषीला मान यांच्याकडे, गवर कोणाकडे माईकडे. हा, हे पूर्व कुणी अगोदरपासून ठरलं.
पण चांगलं आहे ना ते.
चांगलं. उत्सव कशा प्रकारे साजरा करायला पाहिजे?
मग जसं आता कळतंय नवीन पिढीला तसं येतात सर्व.
नाही नाही, तरी येणं आणि उत्सव साजरा करणे, येणं आणि उत्सव साजरा करण्याचा फरक आहे.
करतील ना थोडे थोडं समजून घेऊन.
नाही ना, म्हणून ह्याच्यासाठी आता ह्या नवीन पिढी तुम्ही हे केलं पाहिजे, पुढारपण घेतला पाहिजे.
बरोबर. मग काय आलाय ना आता पुढारपण घेऊन, आशू दादा आलाय ना, एवढ्या लांबून आलाय.
नाही, तो येतो, तो असेल तेव्हा येतो.
तो येतो दरवर्षी पण असला तर. आता ही पूजा सर्व झालेली आहे आणि यांचं गणपतीचं मी तुम्हाला डिटेलमध्ये ना डेकोरेशन दाखवायला नंतर येणारच आहे, पण हे बघा, हे डेकोरेशन खूप सुंदर असं केलेलं आहे, हे बघा. आणि बाप्पा पण खूप.
पडली ना.
आता इथे नैवेद्य वाढतायत ऋषीचा. आता ही वहिनी चपाती लाटते आणि ही वहिनी चपाती शेकवते.
नको, मी तुला लाटून देते, तू टाक एक एक. झाले की तुझी सांग. आधी होऊ दे एक साईडने, तेल नंतर लाव.
वहिनी पाणी लावा, पाणी वाटी नाही निघत.
तो एकच मोठाच हे करणार ना.
श्रेया, अथर्वला आणि त्रिजलला तो छोटा फॅन घेऊया इथे आणि घेऊया दोघांना पण.
हो.
मग त्याचा बघून ती पण जेवेल.
हे ठेवते ना.
काकी आराम आहे आता, तुमच्या दोन सुना काम करतायत.
अजून एक नाही आली पण.
दादा कशी नाही आले अजून?
हे देव, हे देव काय नैवेद्याचं भांड काय?
कुठं तर गेलं ना.
हे काय?
हा, राहू दे.
ओ, ये जिम्मेदारी आपकी है ना, इधर क्या कर रही है वो?
तिला विचारलं तुला मम्मा, मी बोलते नाही बोलते. भूक लागली हा बोलते.
ए, पापा के इधर जाने का, चल पापा की परी.
पण खायला बघणार नाही.
तिला हे पाहिजे ना, दूध आणि चपाती.
हो, ते नंतर काढून द्या म्हणलं.
नाही, आहे आहे मिक्सरचं भांड इथे पण आहे. कशाला आणलं?
एकच असेल ना, म्हणजे मसाला.
चारच ना?
मग ते आणलेच होते.
चार मुद्दा काढायचा.
चार की पाच मुदा?
कडक का
देवाचे चार.
चार ना?
स्लो ठेवते.
कडक का होत आहे?
त्याच्यावरती अळूच.
बघू आता सेकंड.
सेकंड बघ, नाही तर मीच तिकडे येते शेकवायला.
नाही, कडक होत आहे म्हणून.
नाही तर मी घेते तिकडे.
तर खाणार नाही कडक.
हा.
माझी काय काय मिक्सरमध्येच जाणार.
हा, म्हणून.
मिक्सरला जाईल गं. माझ्या तर दोन टायमावर होऊन जातं ना.
सगळे मला पाठवून ठेवू ते सगळे.
बघता पाठमा येईल तुम्हाला.
कशी
हो.
ते फोनवर.
थांबा, मी येते वरती, मी पटापट करते.
इकडे येत नाही असं बोलत त्यावर.
दोन्ही कुकरचं पण आणि हे पण. हे बघ, हे बघ इकडे.
बस सर्व जेवताना. ही वहिनी बघा आपण किती जेवते.
ऍक्च्युली मगाशी काढायला पाहिजे.
माझ्या भावाकडे पण एवढा मोठा होता ना, पण कोणच बसत होतं. एक दिवस पण कोण बसलं नसेल.
हे खरं म्हणजे बरं आहे, आता बसायला होत नाही म्हणून मग ते टेबल.
सामान ठेवलं त्यावर.
सामान हो.
डायरेक्ट.
आणि त्याच्यातले एक खुर्ची कपडे आणलेले कपडे काढले.
मेन काय, टीव्ही बघत बघत जेवायचं असं ना, डायनिंग टेबल तिथे, टीव्ही इथे.
मग कसं होणार?
नाही, आमचं मुव्हेबल आहे. मी तो फोल्डिंगचा घेऊन ठेवलाय, पण तरी कोण बसणार नाही आम्ही तिथे. तो एका साईड तर फक्त ती मुलगी जर ऑनलाईनचं काम असेल तर त्याच्यासाठी वापरतो. बाकी एरवी बंद असतो.
जेवण कसं झालंय ऋषीचं?
मस्त झाले.
मजा येते ना मग गावाला एकत्र?
गावालाच एकत्र मजा येते.
मग आपल्याला वरीचा भात आणि अळू किती टेस्टी बनतं ऋषीच्या दिवशी.
बिन फोडणीचा.
बिन फोडणीचा.
नुसतं पाणी आणि मिरच्या बस.